येणाऱ्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना सत्तेत असणार, मला माझ्या पोरांना सत्तेत बसवायचं आहे, निवडणुकीच्या 2 महिन्या अगोदरच raj thackeray यांनी केलेला दावा. यानंतर राज ठाकरेंनी महाराष्ट्रभर दौरा केला, 128 उमेदवार उभे केले, पक्षाचा जाहीरनामा सादर केला. महाविकास आघाडी असो वा mahayuti असो, आपल्या धारदार भाषणात सुद्धा राज ठाकरेंनी सर्वांचाच खरपूस समाचार घेतला. सध्याच्या फोडाफोडीच्या राजकारणाचा मुद्दा राज ठाकरेंनी केंद्रस्थानी ठेवत एकदा मला संधी द्या, मी या महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलून टाकतो असं आवाहन जनतेला केलं. अमित ठाकरे यांना प्रथमच विधानसभेच्या रिंगणात उतरवून संपूर्ण मुंबईत मनसेच चर्चेच्या केंद्रस्थानी कशी राहील याचीही काळजी राज ठाकरेंनी घेतली. मात्र मनसेची जितकी चर्चा झाली ते पाहता त्यांच्या त्या प्रमाणात जागा निवडून येतील का? सध्याच्या राजकीय परिस्थितीचा फायदा घेत मनसे 2009चा इतिहास मोडीत काढते का असंही बोललं जात होतं. मात्र मतदानानंतर परिस्थिती काय आहे, मनसेचे उमेदवार कुठं कुठं निवडून येतील असं वाटतंय, तेच आपण आज पाहूयात. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत हॅलो महाराष्ट्र. 2009 विधानसभा निवडणुकीत मनसेने 143 जागा लढवल्या होत्या. त्यापैकी 13 जागांवर मनसेच्या उमेदवारांना विजय मिळाला होता, तर 130 जागांवर पराभव झाला होता. मात्र 130 जागांवर मतांची टक्केवारी चांगली होती. खरं तर शिवसेना आणि भाजप युतीला फटका बसावा यासाठी काँग्रेसचे तत्कालीन नेते विलासराव देशमुख यांनीच मनसेला बळ दिलं होतं, अशा चर्चा त्या काळी रंगल्या होत्या. 2009 मध्ये मनसेने नाशिक, मुंबई आणि उपनगरात म्हणजेच शहरी पट्ट्यात आपलं वर्चस्व निर्माण केलं होतं. त्यानंतर 2014 विधानसभा निवडणुकीत 219 जागा मनसेने लढवल्या होत्या. त्यापैकी एका जागेवर पक्षाला विजय मिळाला आणि 218 जागांवर पराभव झाला. पुढे 2019 विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेने 101 जागा लढवल्या होत्या, त्यापैकी एका जागेवर विजय मिळाला तर 100 जागांवर अपयश मिळालं. मधल्या काळात मनसेने अनेकदा भूमिका बदलल्या, त्याचा तोटाही राज ठाकरेंना सोसावा लागला होता. यंदा महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक उलथापालथी झाल्यानंतर हीच ती वेळ असं जाणून raj thackeray पुन्हा एकदा नव्या दमाने निवडणुकीत उतरले. जे काम 2009 मध्ये विलासराव देशमुख यांनी केलं तेच यंदा devendra fadnavis यांनी करत मनसेला अप्रत्यक्ष बळ देत केलं. लोकांना आकर्षित करण्यासाठी राज ठाकरेंनी पक्षाचा जाहीरनामा सुद्धा सादर केला. त्यात मूलभूत गरजा, दर्जेदार जीवनमान, पुरेसं अन्न, पिण्याचं पाणी, कायदा सुव्यवस्था, महिला सुरक्षा, क्रीडा, बाल संगोपन, प्राथमिक शिक्षण आणि रोजगार याचा उल्लेख आहे. राज्याचं औद्योगिक धोरण, व्यापार धोरण, प्रशासन आणि उद्योग नियंत्रण, कृषी, पर्यटन आणि व्यावसायिक शिक्षण यावर त्यांनी भर दिला. मराठी अस्मिता, मराठी भाषेचा प्रचार, दैनंदिन वापरात मराठी, व्यवहारात मराठी, डिजिटल जगात मराठी, जागतिक व्यासपीठावर मराठी असं मराठी कार्ड सुद्धा राज ठाकरेंनी अत्यंत खुबीने खेळलं. कधी नव्हे ते यंदाच्या विधानसभेत मनसे आणि raj thackeray यांची चर्चा रंगली होती. मात्र राज ठाकरेंचे किती माणसैनिक यंदा आमदार होत आहेत, exit poll नेमका काय सांगतोय तेच पाहूयात. मनसेची फिक्स जागा लागेल असा पहिला मतदारसंघ म्हणजे माहीम. raj thackeray यांचे सुपुत्र अमित ठाकरे हे स्वतः माहीमच्या मैदानात उतरल्यानं सुरुवातीपासूनच माहीम चर्चेत राहिलं.
समोर सदा सरवणकर यांच्यासारखा मुरलेला गडी होता. मुख्यमंत्री eknath shinde यांनी सांगूनही सरवणकर यांनी माहीममधून माघार घेतली नाही. उलट भाजप आणि शिंदे गटाला आपला प्रचार करण्यास भाग पाडलं. मात्र शिवसेना फुटीचा फटका सरवणकर यांना बसू शकतो. तसंच माहीममधील पारंपरिक मते मनसेला मिळणारच. अमित ठाकरे हे राज ठाकरेंचे सुपुत्र असल्याने त्यांच्याबद्दल जनतेच्या मनात चांगली भावना आहे. याउलट सदा सरवणकर यांनी मात्र ठाकरेंना धोका दिल्यानं मतदारसंघात त्यांच्याबद्दल नाराजीचं वातावरण राहिलंय. याचा फायदा अमित ठाकरेंना होईल आणि ते प्रथमच विधानसभेत जातील असं बोललं जातंय. raj thackeray यांची दुसरी एक जागा फिक्स येईल असं म्हटलं जातंय, ती म्हणजे कल्याण ग्रामीण. सध्या राजू पाटील हे इथले विद्यमान आमदार असून मनसेचे महाराष्ट्रातील एकमेव आमदार अशी त्यांची ओळख आहे. आमदारकीच्या काळात राजू पाटील यांनी मतदारसंघात आणलेला निधी, केलेली विकास कामं, नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्यासाठी उभारलेला लढा, गावातील रस्त्यांचा कायापालट ही त्यांची जमेची बाजू. त्यातच राज ठाकरेंनी राजू पाटील यांचा जोरदार प्रचार केला होता, तर दुसरीकडे ठाकरे गटाचे उमेदवार सुभाष भोईर यांना शिवसेना फुटीचं नुकसान होईल असं बोललं जातंय. शिवसेनेतील मतविभाजनाचा फटका मनसेच्या राजू पाटलांना बसून ते पुन्हा एकदा आमदार होतील असं बोललं जातंय. एक्झिट पोलमध्ये तरी मनसेच्या याच 2 जागा फिक्स येऊ शकतात असं बोललं जातंय. बाकी शिवडीमध्ये मनसेचे बाळा नांदगावकर, खडकवासल्यामध्ये दिवंगत रमेश वांजळे यांचे सुपुत्र मयुरेश वांजळे, आणखी 2 जागा मनसेच्या लागू शकतात असं म्हटलं जातंय. शिवडीमध्ये भाजपने मनसेला पाठिंबा दिलाय, तर शिवसेना ठाकरे गटात सुद्धा काहीशी अंतर्गत धुसफूस असल्याच्या चर्चा मध्यंतरी आल्या होत्या. अशावेळी बाळा नांदगावकर यांना लॉटरी लागू शकते. मात्र तरीही मनसेचे आमदार 5च्या आतच राहत आहेत. तब्बल 128 जागा स्वबळावर लढवून झंझावाती प्रचार करून आपल्या भाषणाची मुद्देसूद मांडणी जनतेसमोर मांडून सुद्धा राज ठाकरेंच्या मनसेला जनता का नाकारतीये? राज ठाकरेंचं राजकारण नेमकं कुठं गणतंय? राज ठाकरेंनी स्वबळावर निवडणूक लढवण्यापेक्षा डायरेक्ट कोणत्या तरी युतीत सामील झालं पाहिजे का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.